दौंड तालुक्यातील कैलास विद्या मंदिर राहू येथील 10वी बॅच 2005 माजी विद्यार्थी मेळावा पार पडलाय. हरवली पाखरो या म्हणीप्रमाणे 20 वर्षांनी सर्व विद्यार्थी एक दिवस पुन्हा भरवूया शाळा या ब्रीदवाक्यानुसार सर्वत्र एकत्र आले होते. कैलास विद्या मंदिर राहू येथील सर्व आजी माजी शिक्षक वृंदांचे पुष्पवर्षाव करत औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आलं. सर्वप्रथम मान्यवरांनी दिवंगत शिक्षक, शिक्षकेतर, विद्यार्थी, कर्मचारी तसंच दिवंगत विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करून दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
तर तुम्ही एकत्र येत आहे, कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही आज 2005ची बॅच आहे आमची. 2005च्या बॅचमधील आम्ही सर्व आमचे मित्र एकत्र आलेलो आहे. याच्यामधील आमच्या जुन्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी आमचे सर्व विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मित्रमंडळी सर्व एकत्र आल्यामुळं आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
नमस्ते. आम्ही सन 2004-5च्या बॅचचे दहावीचे विद्यार्थी. आज 20 वर्षानंतर प्रथम एकत्र एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण एकत्र येत आहोत. खूप आनंद होत आहे सर्वांना भेटून. सर्व मुली असतील, मुलं असतील, वेळात वेळ काढून त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आज या ठिकाणी आलेले आहात. एकमेकांचे आवर्जून विचारपूस, चौकशी सर्वजण करत आहेत. तर खूप आनंद होत आहे, खूप छान वाटत आहे. आणि आमच्या वेळेचे शिक्षकसुद्धा आता वेळ काढून आमच्यासाठी या ठिकाणी आलेत. त्यांनीसुद्धा आमच्याविषयीच्या त्यावेळच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. खूप छान वाटत आहे एकंदरीत कार्यक्रमामध्ये आज. आणि हे कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं, आमच्या बॅचचेच विद्यार्थी, त्यांचं मनपूर्वक आभार.
मी डॉक्टर दीपाली गायकवाड. मी कैलास विद्या मंदिर या शाळेमध्ये 5वी ते 10वी हा पूर्ण प्रवास केलेला आहे आणि आज आम्ही सर्व मैत्रिणी इथे जमलो आहोत. सगळ्यांनी आपापल्या वेळात वेळ काढून इथे आले. त्यांच्या व्यस्त लाईफमधून सगळे इथे जमा झाले. त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानते. आणि सर्वांना मला खरं तर खूप भरपूर खूप आनंद वाटतो की आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद आहे आणि सगळ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे, त्याबद्दल पण मी सगळ्यांचा आभार मानते. आमचे सगळे गुरुवर्य, शिक्षक वर्ग, सगळे आमची यांची सगळ्यांशी 20 वर्षानंतर आमची भेट झाली. त्याच्यामुळे आम्ही सर्व खूपच म्हणजे अगदी शब्दात सांगता येणार नाही इतके सगळे आनंदी झालो आहोत.
20 वर्षानंतर एकत्र येण्याचा आनंद म्हणजे स्वर्गात झाले इतका आनंद आहे बघा. 2005ची बॅच आमची, 20 वर्ष झालं आमच्या बॅचला. आम्ही मित्र एकत्र आलेलो आणि आमचे मित्र वेगवेगळ्या क्षेत्रात असले आणि त्यांची आम्हाला इतकी मदत होईल असं आम्हाला दिसल्यास आम्हाला इतका आनंद झाला की अतूट आनंद झाला. त्याच्यानंतरून आमचे जे शिक्षक वर्ग असेल, बोर्डे सर असतील, माळे सर असतील, यांनी इथं उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांचे आम्ही ऋण व्यक्त केलं आणि त्यांचा सत्कार करून गुरुवर्यांचं आशीर्वाद घेतले.
आज या ठिकाणी सन 2004-5ची आमची बॅच खरं तर 20 वर्षानंतर एकत्र आलो आणि तो आनंद आज शब्दात सांगण्यासारखा नाही. कारण आमच्या ज्या मनामधल्या भावना होत्या, गेले 5-6 वर्ष ज्यासाठी आम्ही हट्टाच केला होता, तो खऱ्या अर्थाने आजचा हा आमचा हट्टाच पूर्णत्वात येतो आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि या ठिकाणी खरं तर अगदी आमच्या जवळचा मित्र निखिल दोरगे याचं या ठिकाणी मनापासून आठवण होते, कारण ज्यांनी या बीज अंकुरण्यासाठी त्यांनी पहिली सुरुवात केली होती की आमचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा घ्यायचा असं त्याच्या मनात होतं, परंतु आज तो कोरोनाच्या महामारीमध्ये आमच्यात राहिला नाही, यासारखं दुःख खरं तर आम्हाला नाही. म्हणूनच त्याच्या या ठिकाणी स्मृतीस अभिवादन करून आजचा आमचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि दिमाखदार पद्धतीने साजरा झाला, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं, आमच्या शाळेचं आणि विद्यालयाच्या प्राचार्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि
NTV news Marathi, Daund, Pune.